तोच तोच पालकचा प्रकार म्हणजेच पालकची भाजी किंवा मग palak paneer हे नेहमीच आपण बनवत असतो. पण आज आपण ज्या प्रकारची चटपटीत अशी पालकची भाजी बनवणार आहे ना, ती भाजी लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडणार आहे. शिवाय मुलांच्याच काय मोठ्यांच्याही टिफिनसाठी एक परफेक्ट अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ठीक आहे. आणि यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे, तो कोणता आहे ते तुम्ही पुढे बघायचं आहे. सर्वात अगोदर भाजीला फोडणी देण्यासाठी कढई तापायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरीची फोडणी अजिबात द्यायची नाही आहे, फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं छान परतलं, तडतडून झालं की मग यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये हिंगही वापरू शकता, पण हिंग घातलाच पाहिजे असं काही नेसेसरी नाही आहे. मी हिंग वापरलेला नाही आहे, मी यामध्ये डायरेक्टली लसूण घातलेला आहे. लसूण बारीक कापून घालायचा आहे किंवा अगदी ठेचून घातला तरीसुद्धा चालेल, पण फ्रेश लसूण घालायचा आहे. जर तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरणार असाल तर त्याऐवजी तुम्ही फ्रेश असा लसूण कापून घालायचा आहे, ज्याची चव अप्रतिम अशी येते आपल्या पालकच्या भाजीला. ही भाजी बनवताना आपल्याला दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ती कोणत्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे. आता याला छान परतवून घ्यायचं आहे. लसूणही छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लसूण परतवून झाला की मग यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. मी एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला आहे कांदा आणि तो घालून घेतलेला आहे. कांदा परतवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये कांदा परतवून होतो. हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून मग परतवून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा अगदी नंतर आपण जे टोमॅटो वापरणार आहे त्यासोबत मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. या अशा साध्या सोप्या रेसिपीज असतात ना, त्या बनवायला काही जास्त अवघड नसतात, पण कधीतरी आपल्याला असं वाटतं की यामध्ये कांदा घालून कसं लागेल कसं नाही माहिती नाही आहे, बरोबर. पण कांदा घालून बघा, भाजी अप्रतिम चवीची होते. ठीक आहे. आता कांदा परतवायला ठेवून 2-3 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून घ्यायचे आणि तो कांदा छान गुलाबी रंगापर्यंत परतलेला आहे. कांदा छान परतलेला आहे ना, मग त्या मिक्स करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. ही भाजी बनवत असताना कांदा, टोमॅटो आणि अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून घेतलेला आहे ना, तो कोणता आहे ते पुढे बघणार आहात ना तुम्ही. तो घालून घेतल्यामुळे भाजी अजिबातही आपण पालकची भाजी आहे असं वाटत नाही. श्रावणीला तर असं वाटलं होतं की ही पावभाजी बनवून दिली आहे की काय, कारण जे साधे सोपे मसाले घातलेले आहेत ना, त्याने आपल्या या भाजीला चव अप्रतिम अशी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आता कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे. मीठ घालूनच शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची चव अगदी छान अशी येईल. आता आपण कांदा आणि टोमॅटो परतवून झाला की मग यामध्ये पहिला सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचा आहे, तो आहे बेसन पीठ. जास्त वापरायचं नाही आहे, मी फक्त 1.5 चमचा बेसन पीठ वापरलेलं आहे आणि हे भाजक्या चणा डाळीचं बेसन पीठ मी बनवलेलं आहे. तुमच्याकडे जर डायरेक्टली बेसन पीठ तुम्हाला घ्यायचं असेल तर नो प्रॉब्लेम, फक्त हे बेसन पीठ तुम्हाला थोडंसं जास्त वेळ परतवून घ्यावं लागेल डायरेक्टली. जर तुम्ही ते परतवून न घेता शिजायला दिलं तर मग त्याची चव अशी बेसनासारखी येईल, पण जर परतवून घातलं तर चव खूप सुंदर अशी येते. असं चटपटीत पालकची भाजी आपली लागणार आहे.
ठीक आहे, आता 1-2 मिनिटासाठी हे बेसन परतवून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. जास्त मसाल्यांचा तामझाम करायचा नाही आहे, अगदी साध्या सोप्या मसाल्यांमध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत. सर्वात अगोदर यामध्ये घातलेला आहे 2 चमचे कांदा लसूण मसाला. जर तुम्ही फक्त गरम मसाला वापरणार असाल तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर मी 1 चमचाभर धने जिरे पूड जी आहे ती घालून घेतलेली आहे आणि अगदी फक्त पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. फक्त या 3 मसाल्यांचा वापर करूनसुद्धा आपली पालकची भाजी खूप छान होते, चवीला खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे सगळे मसाले आपण छान परतवून घ्यायचे ते 1-2 मिनिटासाठी आणि त्यानंतर मग पालक घालून घ्यायचा आहे. हा पालक आणल्यानंतर, बाजारातून आणल्यानंतर तो सुरुवातीला साफ करून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटासाठी मिठाच्या पाण्यामध्ये तो भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारे सगळे टॉक्झिन्स वगैरे निघून जातील. ठीक आहे, आणि त्यानंतर मग कापून घ्यायचा आहे. याची देठही घेतली तरीसुद्धा चालेल, त्याच्यामध्ये खूप छान पौष्टिक गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असे आहेत. पालक छान मिक्स करून झाला की मग त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाणी न घालताच पालक थोडासा वाफेवर परतवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे थोडक्यात. तुम्ही बघू शकता त्याला छान पाणी सुटलेलं आहे, पण ते थोडंसंच आहे. आपल्याला ही पालकची भाजी जर ग्रेव्हीवाली करायची नसेल तर मग तुम्ही ते डायरेक्टली शिजवून घेऊ शकता, पण थोडीशी ग्रेव्ही बनवायची आहे मला, म्हणून मग मी यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गरम पाणी घालू शकता आणि त्याचबरोबर मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, मी थोडंसं मीठ पुन्हा घालून घेतलं होतं, त्याबद्दल सॉरी. आणि पुन्हा मग झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपला मेन सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो आपण या ठिकाणी वापरणार आहे, तो आहे बटर. मी हे homemade बटर वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, घरी बटर कसं बनवायचे हे तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ठीक आहे, एक मोठा चमचाभर मी बटर यामध्ये घालून घेतलेला आहे. मुलांना खूप जास्त आवडतं, मी तर श्रावणीच्या टिफिनला दिलं होतं, तिला खूप जास्त आवडली. इव्हन तिने मला घरी येऊन सांगितलं की आई मला पुन्हा एकदा हीच भाजी टिफिनला हवी आहे. ठीक आहे, असंच जर तुम्ही तुमच्या मुलांना असं थोडंसं भाज्या चटपटीत प्रकारे बनवून दिल्या तर ते आरामात खाणार आहेत. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी अजिबातही तुरट लागणार नाही आहे, कारण यामध्ये आपण कांदा टोमॅटोबरोबरच थोडंसं बेसन पीठ वापरलेलं आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला चव अतिशय खमंग अशी येते. शिवाय भरीसभर सोने पे सुहागा आपण यामध्ये वापरलेला आहे बटर. बटर वापरल्यामुळे भाजीची चव नेक्स्ट लेवलची चटपटीत अशी येते. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. आणि हो, जर आजचा व्हिडिओ आवडला नसेल तर तो का नाही आवडला हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.